एक मारुतीचं गाणं म्हणून दाखवते, ऐका. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. अनेक मुखाने बोलू बोलू जय जय हनुमान, एक मुखाने बोलू बोलू जय जय हनुमान. धन्य तुझी धन्य तुझी राम भक्ती, धन्य तुझी काया, धन्य तुझी राम भक्ती, धन्य तुझी काया. आणि लहानपणी धराई तो सूर्याला धराया, लहानपणी गेलास तो सूर्याला धराया. रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. आणि एक मताने बोला हनुमान, एक मताने बोला बोला जय जय हनुमान, एक मताने बोला बोला जय जय हनुमान. हादरली ती धरती, हादर हादरले ते आसमान, हान. एक मुखाने बोलो बोलू जय जय हनुमान, एक मुखाने बोलू बोलू जय जय हनुमान, एक मुखाने बोलू बोलू जय जय हनुमान. नवरत्नाचा हार तुला जानकीन घातला, नवरत्नाचा हार तुला जानकीन घातला. पायला पायला तू फोडूनी तुला राम कुठे दाटला, पायलास फोडूनी तो राम कुठे दाटला, पायलास फोडूनी तो राम कुठे दाटला. उघडूनी आपली छाती दाखवली प्रभू भगवान, उघडूनी छ उघडूनी दाखवली छाती प्रभू भगवान. अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान. आले किती गेले किती संपले बराबर, आले किती गेले किती संपले बराबर.
तुझ्या तुझ्या परिणामाचारी अजूनही दरारा, तुझ्या परिणामाचारी अजूनही दरारा, तुझ्या परिणामाचारी अजूनही दरारा. धावत ये लवकर आम्ही झालो रे हैराण, धावत ये लवकर आम्ही झालो रे हैराण. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. एक एक मुखाने बोलू बोलू जय जय हनुमान, एक मुखाने बोलू बोलू जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. एक मुखाने बोलू बोलू जय जय हनुमान, एक मुखाने बोलू बोलू जय जय हनुमान. एक मुखाने बोलू बोलू जय जय हनुमान, एक मुखाने बोलू बोलू जय जय हनुमान. धन्यवाद. कसं वाटलं सांगा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.